Hello everyone, welcome back to my channel. मी आहे सुवर्णा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे नवीन रेसिपी, ती म्हणजे सूपची, जी मी baby साठी ट्राय केलेली आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे गाजर शिजवून, ते मी आता प्रेशर कुकरला लावून शिजवून घेणार आहे, त्यात हळद मीठ टाकून. तर असे छान शिजलेले आहेत गाजर, तर ते आता मी मिक्सीमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. त्यामध्ये टॉ टोमॅटोचे पीस टाकून थोडे. तर आता ग्राइंड झाल्यानंतर मी त्याला देणार आहे जिरेची फोडणी, लसूण वगैरे असं जिरा, लसूण, कढीपत्ता असे छान अशी फोडणी देणार आहे या सूपला. तर हे सूप अतिशय हेल्दी आणि विटॅमिन रिच आहे, जे baby साठी छान असतं. तर तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा आवडलं तर. तर असं छान सूप माझं झालं आहे रेडी. कन्सिस्टन्सी मी मा माझ्या हिशोबाने मेंटेन ठेवलेले आहे, मग जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. तर असं छान सूप झालं आहे रेडी माझं तयार. तर बघू शकता कसं छान झालं आहे. तर आता वळूया मान्सून टिप्सकडे. तर भरपूर पाऊस झाल्यामुळे बाहेर झाडांमुळे घरामध्ये मच्छर आणि चिलट्याचे प्रमाण वाढत चालले आहे. त्यावर मी एक नवीन रूम फ्रेशनरचा हॅक केलेला आहे. ते म्हणजे इथे मी घेतलेलं आहे धूप, ही ओली धूप आहे आणि त्यामध्ये मी टाकलेलं आहे लवंग. याचसोबत मी आता टाकणार आहे यामध्ये कापूर. हे हे सगळ्यांचे गुणधर्म खूप नॅचरल आहेत आणि छान असं वातावरणही होतं. यामध्ये तुम्ही वाटलंच तर लिंबाचं पाणीही टाकू शकता, जेणेकरून घर खूप फ्रेश राहतं. तर असं माझं रूम फ्रेशनर झालं आहे तयार. मी तर मी याला पेटून आता घराच्या को सगळ्या कोपऱ्यांमधून फिरवणार आहे, जेणेकरून जेवढे मच्छर चिलटे असतील ते निघून जाईल आणि रूम एकदम फ्रेश राहील. आणि प्लस ते पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा फ्लो होते आपल्या घरामध्ये. तर तुम्हाला ही मान्सून टिप आवडली तर नक्कीच सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला.